या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया @postmarathीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी गौरव मानकर @postmarathीवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मागच्या काही दिवसांपासून ज्याची पोलिसांना आवश्यकता होती, ज्यांची अटक आवश्यकता होती, असे आरोपी म्हणजे निलेश वाघमारे यांची अटक झाली आहे. मागच्या 4 महिन्यांपासून पोलीस त्यांचा शोध घेत होते. निलेश वाघमारे हे वेतन पथकाचे अधीक्षक होते आणि त्यांच्याच सहीने सगळ्या लोकांचे पगार निघत होते. एवढंच नाही तर जे काही बॅकडेटमध्ये दाखवून एरियर्स काढण्यात आले 25-25 आणि 30-30 लाखांचे, ते देखील त्यांच्या सहीनिशीच सर्वांचे काढण्यात आले. आणि या प्रकरणी जवळपास 680 लोकांचे अशा पद्धतीचे कामं नागपूरच्या फक्त प्राथमिक विभागामध्ये झाल्याचे निदर्शनास आलं होतं आणि त्यानंतर या सगळ्या कारवाईचा धूमधडाका सुरू झालेला होता. आणि आता त्यांची अटक झाल्यानंतर काही ज्या बातम्या येत आहेत, म्हटल्यापेक्षा काही जी माहिती येत आहेत, त्यामध्ये सर्वात महत्त्वाची माहिती जी अशी आहे की वाघमारे यांची खरंच अटक झाली होती की वाघमारे स्वतः सरेंडर झाले, हा एक प्रश्न आहे. कारण निलेश वाघमारे हे मागच्या 4 महिन्यापासून गायब होते, त्यांचा शोध पोलीस घेत होती. गोवा, मुंबई वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन पोलिसांनी त्यांचा तपास केला, परंतु ते त्या ठिकाणी आढळून आलेले नाहीत. त्यानंतर ते नेमके कुठे आहेत याविषयी मीडियामध्ये देखील चर्चा झाली की पोलिसांना कशा पद्धतीनं त्यांच्या कामामध्ये अपयश येत आहेत आणि पोलिसांना त्यांचा शोध लागत नाही आहे, यावर कुठे पॉलिटिकली तर प्रेशर नाही ना, अशा पद्धतीच्या बातम्या देखील होत्या आणि त्या बातम्या खऱ्या सुद्धा होत्या. कारण <clears throat> निलेश वाघमारेंचं जे काम आहे ते या ठिकाणी नागपुरातील जे काम आहेत, परंतु नागपुरातील जरी काम असलं तरी त्यांचे धागेदोरे, त्यांची ओळख, त्यांच्यावर असलेला वरदहस्त हा काही खूप छोटा नाही आहे. त्यांच्यावर खूप मोठमोठ्या लोकांचे देखील हात असल्याचा देखील माहिती पुढे येत आहेत. त्यामुळं त्यांनी नागपुरातील चांगले मोठमोठे वकील देखील त्यांच्या सोबतीला घेतलेले आहेत. त्या वकिलांच्या माध्यमातून ते आता त्यांची जी काही केस आहे ते पुढे नेत आहेत. परंतु निलेश वाघमारेंच्या मागे कोण आहेत यापेक्षा मागच्या 4 महिन्यापासून ते जे काही फरार होते, पोलिसांच्या हाती सापडत नव्हते, मात्र एकाएकी पोलिसांच्या हाती ते कसे आलेत? कारण ते काही कुठे बाहेरून हाती आलेले नाही, ते नागपुरातूनच पोलिसांना मिळालेले आहेत आणि पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन कारवाई केलेली आहे. यामध्ये जी संभावना आणि जी सर्वात मोठी शक्यता आहे ती अशी आहे की निलेश वाघमारे हे स्वतः सरेंडर झालेत आणि स्वतःहून वकिलांच्या माध्यमातून त्यांनी त्यांची अटक करून घेतली. त्यानंतर अटक करून घेतल्यानंतर परंतु मग निलेश वाघमारेंना फायदा काय, तर काही त्यांना आश्वासन दिले गेलेत काय या अटकेमागे? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्याकडे असणारे जे काही अनेक लोकांचे राज आहेत, त्यांच्यापर्यंत किती लोक आलेले होते, किती किती लोकांनी पैसे दिलेले होते, कोणाचा त्यांच्यावर दबाव होता का, किती लोकांकडून कसा पद्धतीचा व्यवहार झाला, यामधील जे दलाल आहेत, असे किती दलाल आहेत जे त्यांच्या माध्यमातून आलेत आणि त्यांची मध्यस्थी म्हणून कोणोकोणी काम केलं, असे अनेक मोठमोठे गौप्यस्फोट होण्याची शक्यता हे निलेश वाघमारेंकडून आहे. त्यामुळं निलेश वाघमारेंना जर काही यापुढे त्रास झाला तर निलेश वाघमारे 4-5 लोकांना नक्कीच खाऊन बसतील अशा पद्धतीची परिस्थिती आहे. त्यामुळं मंत्रालय लेवलवरूनच काही हालचाली होऊन असं सांगण्यात आलं की आम्ही तुमचं सर्व पुढचं पाहून घेऊ, तुम्ही स्वतः सरेंडर होऊन जा, पोलिसांना तपासात सहकार्य करा. मात्र काही जे पद्धतीचे नावं आहेत, काही ज्या माध्यमातून पुढे जाऊन मोठा गौप्यस्फोट होऊ शकतो अशा पद्धतीचे काही खुलासे तुम्ही तपासात करू नका, अशा पद्धतीची काही माहिती वाघमाऱ्यांपर्यंत पोहोचवल्याची माहिती आहे आणि त्या आधारे वाघमारे स्वतः सरेंडर झालेत. त्यांना सरेंडर होताना त्यांच्या वकिलांनी देखील भरपूर काही गोष्टी सांगितलेल्याच असतील, कारण कशा पद्धतीने चौकशीला समोर जायचं आहे आणि आपली बाजू नेमकी कशी मांडायची आहे किंवा या प्रकरणामध्ये कोणाला जर आपल्याला घ्यायचं असेल, अडकवायचं असेल तर तशा पद्धतीची देखील प्लॅनिंग झालेली आहे. यामध्ये मग वाघमारेंना सगळ्या पद्धतीची मदत करू, तर यांना मदत करू म्हणजे काय आणि ही मदत कशा पद्धतीची आहे हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. काही माहिती जी आहे, गुप्त माहिती जी आमच्यापर्यंत येतात किंवा सूत्रांच्या माध्यमातून जरी म्हटली तरी चालेल, यामध्ये ज्यांच्यावर एक मोठा विश्वास होता किंवा त्या माध्यमातून निलेश वाघमारेंना आपण वाचू शकतो अशा एका अधिकाऱ्याची बदली झाल्याची माहिती आहे. त्यांची अटक होणे आणि त्या अधिकाऱ्याची एका बदली होणे यामध्ये खूप मोठा आता फरक आहे आणि ती बदलीच कदाचित निलेश वाघमारेंची जी अटक आहे त्या बदलीमुळे निलेश वाघमारे आणखी अडचणीत येऊ शकतो किंवा त्यांचा तुरुंगातील मुक्काम मोठ्या प्रमाणावर वाढू शकतो. सध्या आता त्यांना उद्यापर्यंत म्हणजे 19 तारखेपर्यंत त्यांना PCR मिळालेला आहे, त्यानंतर त्यांचा MCR होईल, न्यायालयामध्ये जाऊन त्यांना जेलमध्ये सुद्धा पाठवल्या जाईल. त्यामुळे तिथे त्यांना किमान 15-20 दिवसाचा मुक्काम राहण्याची शक्यता आहे. ती अशा प्रकरणांमध्ये किमान 10 ते 15 दिवस जेलमध्ये काढावेच लागतात. परंतु आता त्यांचा जो काही मुक्काम आहे कदाचित 2 ते 3 महिन्यावर देखील जाऊ शकतो असा देखील अंदाज बांधण्यात येत आहे. आता त्यांचे जवळपास अटक होऊन 3 दिवस झालेले आहेत. 3 दिवसामध्ये नेमकी काय काय कारवाई किंवा नेमकी कोणती चौकशी झालेली आहे याचा कुठलाही तपशील अजूनही बाहेर आलेला नाही. फक्त नागपूर SITनी 2 अटक या ठिकाणी आणखी केलेल्या आहेत. यामध्ये 2 लिपिकांचा समावेश आहे. एका शाळेमध्ये 2 सख्खे भाऊ लिपिक होते आणि त्या लिपिकांना पोलिसांनी अटक केलेली आहे. त्यांच्यावर देखील त्याच पद्धतीचा आरोप आहे. बनावट शालार्थ आयडीच्या माध्यमातून या कर्मचाऱ्यांची नियुक्ती झाल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. आतापर्यंत या कारवाईमध्ये जवळपास 3 उपसंचालक, 3 शिक्षणाधिकारी, 4 लिपिक, 2 मुख्याध्यापक, 2 संस्थाचालक, 3 सहसंचालक आणि 1 वेतन पथक अधीक्षक असे जवळपास 18 लोकांच्या अटक आतापर्यंत नागपूर SITने आणि सायबर पोलिसांनी केलेली आहे. सायबर पोलिसांकडे हे प्रकरण आहे. याचं कारण असं की शिक्षण उपसंचालक कार्यालयामध्ये आदेश नसताना देखील, शिक्षक उपसंचालकांचा आदेश नसताना देखील परस्पर बनावट ड्राफ्ट तयार करून शालार्थ आयडी काढण्यात आल्या आणि या ज्या शालार्थ आयडी काढण्यात आल्या त्या उपसंचालक कार्यालयाच्या आदेशाने काढण्यात आलेल्या नव्हत्या, तर त्याचा लॉग इन आयडी आणि पासवर्ड घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी शालार्थ आयडी काढण्यात आल्या आणि त्या शालार्थ आयडी काढण्यात आल्यानंतर पात्र नसलेल्या कर्मचाऱ्यांना वेतन अदा करण्यासाठी निलेश वाघमारे यांनी साईन केली, त्यांच्या सहीने ते त्यांना पैसे मिळाले असा तो आरोप आहे. त्यामुळं ही जी लॉग इन आयडी आणि पासवर्डची जी काही भानगड होती त्यामुळे हा विषय सगळा तांत्रिक होता, म्हणून हा तपास करावा यासाठी शिक्षण उपसंचालक कार्यालयातील कनिष्ठ लिपिक रवींद्र पाटील यांनीच एप्रिल महिन्यामध्ये सायबर पोलिसांकडे तक्रार केली होती आणि रवींद्र पाटील यांच्याच तक्रारीनुसार ही सगळी कारवाई सुरू आहे. त्यामुळे सायबर पोलीस, सदर पोलीस ठाणे, नागपूर SIT असा एकंदरीत हा जो तपास आहे हे एकमेकाशी लिंक आहे आणि या लिंकच्या आधारे हा सर्व तपास सुरू आहे आणि याचं नेतृत्व सध्या नित्यानंद झा हे जे DCP आहेत ते करत आहेत. या प्रकरणी आता निलेश वाघमारे यांना अटक झाल्यानंतर त्यांच्या चौकशीतून काय बाहेर येते, आणखी या प्रकरणी ज्या काही साईड स्टोरीज आहेत या देखील त्याची माहिती देखील अनेक प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीची समोर येत आहेत, परंतु ते कुठेही वर्तमानपत्रामध्ये किंवा इतर ठिकाणी येत नाही आहेत. आमच्यापर्यंत काही माहिती येत आहे ती आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. काही लोकांची आम्ही नावं घेऊ शकत नाहीत कारण त्याविषयीचे कुठलेही असे ठोस पुरावे असत नाहीत, त्यामुळं कुठलीही नाव घेऊन कोणाची बदनामी करण्याचा आमचा हेतू नाही. परंतु या ज्या पद्धतीची माहिती आमच्यापर्यंत येत आहे ती सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. या प्रकरणी आमचं लक्ष आहे. आणखी नेमकं काय होणार आहे या प्रकरणामध्ये, वाघमारे आणखी किती लोकांची नावं या प्रकरणी आणखी सांगतात का की त्यांच्या माध्यमातून आणखी काही नवीन यामध्ये भानगडी तयार होऊन नवीन अटक होणार का त्यांच्या सांगण्यानुसार, हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. त्यांच्या मागे देखील नागपुरातील मोठमोठ्या वकिलांची फौज आता या सगळ्यांच्या मागे लागलेली आहे आणि अनेक वकील त्यांची पाठराखण म्हणा किंवा त्यांची बाजू घेऊन कोर्टामध्ये युक्तिवाद करत आहेत. आता या प्रकरणी पुढे काय होणार आम्ही लक्ष ठेवून आहेतच. सर्व माहिती तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करू. आमचा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि @पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.